Betail Healthcare कंपनीचा प्रतिनिधी डॉक्टर अमोल चव्हाण. आम्ही आलेलो आहोत आता टाकळी लोणार येथील प्रसिद्ध गोपालक शरद मोरे यांच्या गोठ्यावर. त्यांनी यापूर्वी ADEMIN SUPRA mineral mixture, त्यांना त्याचा खूप रिझल्ट कसा आला ते ते सांगतील.
चांगला रिझल्ट आहे. पूर्वी हिटवर येत न नसणाऱ्या गाया आता चांगल्या वेळेवर हिटवर यायला लागल्या. गोचिडाचं प्रमाण कमी झालं.
म्हणजे पहिलं जे मिनरल मिक्सचर आम्ही वापरलं होतं अस- तर त्याच्यातने काय झालं होतं, आमची हीटची जी सायकल होती ती इरेग्युलर झालती. तर ह्या बिटेलच्या ॲडमिन सुप्रामुळे ती हीटची सायकल पण रेग्युलर झाली. त्यांच्यातल्या कृमी कीटकांचं प्रमाण पण अ, जनावरांमधलं कमी झालं, शाईन आली एक वेगळीच आणि त्यांच्यावरचे जे गोचिड असतात ते पण आता कमी अस कमी दिसत आहेत. म्हणजे त्यातल्या जे कॉपर आणि झिंकचं कॉम्बिनेशन आहे त्यामुळे त्याच्यावरती त्यांनी प्रभाव केला आहे.
जवळून पडतं.